तुम्ही म्हणाल चण्यामध्ये दही टाकून कुठली रेसिपी सांगते, थांबा. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या मोडून अर्धा कप इतका बारीक रवा, एक कप भिजवलेले चणे, पाऊण कप इतकं दही घालायचं, पाव कप इतकं पाणी घालून मिक्सरला होता होईल एवढं बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा ह्या टाईपचं बॅटर झालं पाहिजे. आता पाच मिनटं भिजत ठेवूयात, कारण आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला ना म्हणून. चवीनुसार मीठ घालूयात, थोडंसं पाणी घालून फेटून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला इनो सोडा अजिबात वापरायचा नाही.
गरम
तव्याला ना कांद्याने तेल लावून घ्यायचं, थंड पाण्याचा हपका मारून ना पुसून घ्यायचं. नंतर काय एक पळीभर बॅटर घालून असं आपल्याला डोसा घालून घ्यायचा आहे. वरून थोडंसं तेल सोडत आहे, तुम्ही तूप बटर सोडू शकता. तवा सगळीकडं असा फिरवायचा म्हणजे हा आपला डोसा सगळीकडं छान प्रकारे भाजला जातो. बघा इथं भिजवलेल्या चण्याचा आपला कुरकुरीत डोसा असा तयार झाला.
तयार करायचे म्हणजे चणे भिजवून घ्यायचे आणि भिजवलेले चणे दहा मिनिटात कुरकुरीत डोसे तयार होतात.
तुम्हाला जर ह्याच्यासोबत कांदा टोमॅटोची चटपटीत चटणी केली आणि संपूर्ण व्हिडिओ हवा असेल ना तर इथं माझ्या फोटोच्या खाली ॲरो दिसतो ना, त्याच्यावर क्लिक करून नक्की बघा.
तुम्हाला जर.
रोज रोज नाश्त्याला काय करू सुचत नसेल तर हा नाश्ता नक्की करा.